वडील अशोकराव शिलवंत पाटण तालुक्यातले, त्यांनी बुद्धिस्ट समाजाचं फार मोठं काम महाराष्ट्रभर केलेलं होतं. श्रीनिवास पाटील खासदार यांच्या ते अतिशय जवळचे मित्र होते आणि म्हणून पक्ष फुटला त्यावेळी चाबुकस्वार साहेब पक्ष फुटला त्यावेळी त्यांनी विचारलेलं की मला विधानसभेला संधी मिळणार का? पवार साहेबांनी सांगितलेलं की तू एकनिष्ठ आहेस, एकनिष्ठ राहिलीस तर मी तुला तिकीट देईन, तू काळजी करू नकोस. म्हणून आज सुलक्षणा शिलवंतला तिकीट मिळालेलं आहे. पक्ष फुटला, सगळे पळून गेले, तरी ह्या ताई कुठे गेल्या नाहीत. प्रामाणिकपणाने, ताकद लहान असेल मोठी असेल, पण प्रामाणिकपणाने निष्ठेला शरद पवार साहेबांनी पुन्हा एकदा त्यांचं मोल केलेलं आहे आणि त्यांना संधी दिली आहे. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीत आपल्यातनं पिंपरीमधून सुशिक्षित, सर्वांची हितगुज करणारा, सर्वांशी बोलू शकणारा असा उमेदवार आमदार म्हणून निवडून देण्याचं काम करा. मी तुम्हाला विश्वास देतो, पवार साहेब स्वतः इथे येऊन बसतील, पिंपरीचे जे प्रश्न असतील ते तुमच्याकडून ऐकतील आणि महाराष्ट्र सरकार तर आपलंच येणार आहे, त्यावेळी या पिंपरी शहरातले जे काही प्रश्न असतील या मतदारसंघातले ते सोडवण्याचं काम ते करतील. त्यांचा 2 नंबरला त्यांचा नाव आहे, त्या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला तुम्ही मत द्या. चाबुकस्वार साहेब इथं बसलेले आहेत. चाबुकस्वार साहेब हे देखील धडाडीनं शिवसेना आणि काँग्रेस सगळेच आज सुलक्षणाताईंचं काम करतायत. चाबुकस्वार साहेबांना आम्ही बऱ्याच वेळेला यापूर्वी भेटलो, विधानसभेत त्यांनी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं. चाबुकस्वार साहेबांनी शिवसेनेनं सुलक्षणाताईंना आता पाठिंबा दिलेला आहे. मी चाबुकस्वार साहेबांना सांगितलेलं आहे की तुम्ही चिंता करू नका, तुमची काळजी घेण्याची जबाबदारी मी माननीय उद्धवजी आणि शरद पवार साहेब घेतील. तुमच्या मनातही असं आणून देऊ नका की आपल्यावर कुठे अन्याय झालेला आहे. आमच्या पक्षाच्या जागा वाटपात जे निर्णय झाला त्यातून सुलक्षणाताईंना ही उमेदवारी मिळालेली आहे. चाबुकस्वार साहेब आज पूर्ण ताकदीनं काम करतायत आणि मी आपल्या सर्वांच्या समोर सांगतो, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की राजकारणात ते मागं पडणार नाही. अशा पद्धतीनं त्यांच्या मागं ते जरी शिवसेनेचे असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस सगळी त्यांच्या मागे शरद पवार साहेबांच्या सहित राहील आणि त्यांच्या राजकीय प्रगतीची काळजी घेईल. एवढीच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण उद्या चांगल्या पद्धतीनं मतदान करा. People's Republican Party, Janata Garage rickshaw संघटन, आणि बहुजन व्यासपीठ आणि तारीख उलमा हिंद आणि रिपब्लिकन जनशक्ती या सगळ्यांनी आणि सम्राट अशोक सेनेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने पिंपरीची नवी ओळख एक सुसज्ज, सुशिक्षित, विनम्र आणि तुम्ही सगळे सांगाल त्याप्रमाणे वागणारे उमेदवार विधानसभेला पाठवून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.